शिंदे आज सभागृहामध्ये अनिल परब बरोबर पर उद्धव ठाकरे यांचा इतिहासच काढला उद्धव ठाकरे भाजपला सोडून काँग्रेस बरोबर का गेले ज्या शिवसेनेने बाळासाहेबांचा विचार पुढे न्यायचा ठरवलं होतं त्या शिवसेनेने काँग्रेसला साथ का दिली मी कट्टर हिंदुत्ववादी म्हणून आम्ही काँग्रेससोबत गेलो नाही असं शिंदे म्हणाले याशिवाय अनिल परब यांची देखील बोलती बंद केली सभागृहात म्हणाले अनिल परब तुमचा इतिहास मला माहिती आहे मला बोलायला लावू नका मी कधी कोणावरती वार करत नाही जे बोलतो ते समोर समोर बोलतो पहा नेमका सभागृहामध्ये एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे आणि अनिल परबला काय म्हणाले दोन अरे तुमच्याकडे काय हिंमत आहे तुमच्याकडे काय हिंमत आहे अरे तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले खुर्चीसाठी औरंगजेबाचे विचार धरले आणि खुर्ची मिळवली यांनी आणि म्हणून या सरकार मध्ये तुम्हाला या हिंदुत्वावर बोलण्याचा अधिकार नाहीये आणि म्हणून बाळासाहेबांचे ज्यांनी विचार सोडले खुर्ची साठी तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये सत्ता मिळवली काँग्रेस बरोबर जाऊन तुम्ही काँग्रेसमध्ये जाऊन सत्ता मिळवली आणि बाळासाहेबांचे विचार सोडले औरंगजेबाचे विचार स्वीकारले आणि म्हणून तुम्हाला बोलायचा अधिकार काय अरे तुम्ही यांना आतमध्ये घालणार होते या लोकांना अंबादास ऐका ऐका अंबादास ऐका अरे यांना मी सांगतो अरे हे जाऊन हे जाऊन हे जा हे गेले होते तिकडे हे गेले होते हे गेले होते लोटांगण घालून आले लोटांगण घालून आले आणि म्हणाले मला वाचवा मला वाचवा आणि पुन्हा पलटी मारली पुन्हा पलटी मारली आणि म्हणून यांचे प्रमुख पण गेले यांचे प्रमुख पण केले आणि तिकडे म्हणाले आम्ही युती सरकार स्थापन करू इकड आल्यावर पलटी मारली आणि या देवेंद्र फडणवीस गिरीश महाजन प्रवीण दरेकर आशिष शेलार या चार लोकांना जेल मध्ये टाकणार होते जेल मध्ये टाकून महाविकास आघाडी सरकार मध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार घेणार होते त्यावेळेस मी यांचं डाव मोडला यांचा टांगा पलटी करून टाकला यांचा टांगा पलटी केला आणि महायुतीच सरकार आणलं महायुतीच सरकार बसा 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 औरंगजेबी विचार तुम्ही सोडा औरंगजेबीचे औरंगजेब अरे माझ्यावर बसा अपर, बसा आपण का उभी आपण का उभे बसाला जरा आपण हेमंत पाटील जरा खाली बसा गिरीश महाजन गिरीश महाजन आपण खाली बसा खाली बसा हेमंत पाटील खाली बसा अरे आपण बसल जरा सगळ्या खाली बसला ऐकतात उपमुख्यमंत्री सरकारची भूमिका टू एटी नाईन च्या अनुषंगाने आपल्याला देत आहेत मला वाटतं की त्यांचं बोलणं कम्प्लीट झाल्याच्या नंतर आपण पुढे जाऊया परंतु शासनाची भूमिका आपल्या टू एटी नाईन च्या अनुषंगाने जर बोलले असतील तर आपलं नाव घेतलं नाही आपण कोणत्या मुद्दे बोला अरे सत्तेसाठी हे लाचार झाले सत्ता सत्ता मिळावी म्हणून बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला बसले औरंगजेबी विचार तुम्ही घेतले बाळासाहेबांचे विचार सोडले शिवाजी महाराजांचे विचार सोडले अरे तुम्ही काय शंभूराजा अरे म्हणून तुम्हाला सांगतो आणि या एकनाथ शिंदेने धाडस केलं शिवसेना वाचवली धनुष्यबाण वाचवला म्हणून ऐशी पैकी साठ जागा आल्या तुम्ही विसद जागा आल्या तुमच्या बरोबर आणि म्हणून तुम्हाला जनतेने धडा शिकवलेला आहे जनतेने धडा तुम्हाला शिकवलाय जनतेने तुमची जागा दाखवली आहे बसा विरोधी पक्ष होता आपण जर बसा जनतेने तुमची जागा दाखवली आहे आणि दोन्ही बाजूच्या सदस्यांनी असं उभं राहणं योग्य नाहीये लोकसभेच्या निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याकूब मेहमान याकूब मेहमान याची कबर सजवली तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत पाकिस्तानच्या झेंडेला तुम्हाला लाज वाटली पाहिजे अरे हिंदुत्वाचं नाव घ्यायला लाज वाटली पाहिजे आणि म्हणून शिंदेने धाडस केलं हिंदुत्वाचं हिंदु सरकार आणलं हिंदुत्वाचं सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आणलं इच वर्ष आम्ही महायुतीचा कारभार केला इच वर्ष महायुतीचं सरकारने काम केलं म्हणून तुमचं विरोधी पक्ष नेता पण गेलो अरे तुमचं काही गेलं आणि तुम्ही तुम्हाला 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 जेव्हा अरे एक एक अंदर की बात सभापती महोदय यांचे प्रमुख पण मोदी साहेबांना जाऊन भेटले मला मला, कुड़ा। मला, मला माफ करा मोदी साहेबांना भेटले मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो पुन्हा येतो इकडे येऊन पलटी मारली तुम्ही पण गेले होते तुम्ही पण गेले होते तुम्हाला जेव्हा नोटीस आली तेव्हा तुम्ही गेले होते तुम्ही गेले होते आणि तुम्ही म्हणाले मला याच्यातून सोडवा नंतर सुटल्यावर सुटल्यावर तुम्ही पलटी मारली ही मला गोष्ट माहित आहे मला माहित आहे आणि म्हणून म्हणून सांगतो तुम्हाला आम्ही जे केलं ते खुले औन केलं आम्ही जे केलं खुले औन केलं आम्ही लपून छपून गेलो नाही जे केलं जेव्हा शिवसेना धोक्यात आली धनुष्यबान धोक्यात आला बाळासाहेबांचे विचार धोक्यात आले हिंदुत्व धोक्यात आलो तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले आम्ही सरकार पलटी केलं तुमचं तुमचा टांग एक करायला हे करायला वाघाच काळीज लागत वाघाच काळीज लागत अरे लांडगा वाघाच कांदिट एक मिनिट लांडगा वाघाच कातड पांघरून वाघ होऊ शकत नाही वाघाच काळीज लागत हे शहर का बच्चा आहे का बच्चा खुलेआम किया हिमत आहे हिम्मत आहे तुम्हाला मे अरे जनता ने तुम्हारे को दिखाई दिया जनता ने दिखाया तुम्हारी जगह दिखा दी तुम्हारा विधानसभेत जागा 100 लढवल्या वीस जिंकल्या या पट्ट्याने 80 लढवल्या 60 जिंकल्या 60 जिंकल्या अरे तुम्ही काय लडवणार तुम्हाला भूमिका बदलली यांनी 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 शिवाजी महाराजांची भूमिका बदलली बाळासाहेबांची भूमिका बदलली तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले म्हणून झाले घरकाना घाटका इधर कभी नाही उधर कमी नाही आणि म्हणून साहेब तुमचा इतिहास मला माहित आहे मला बोलायला लावू नका मला बोलायला लावू नका मी बोलत नाही मी कधीही कमरेच्या खाली वार करत नाही मला सगळं माहित आहे अंडी पिल्ली सगळी माहित आहे कोण कुठे गेला कशाला गेला हेही मला माहित आहे हा एकनाथ शिंदे ज्यांनी केलं खुले आम केलं खुले आम मी मी तुमच्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं तुम्ही आता शिवसेना आणि भाजप युती करा मी मुख्यमंत्री होणार होतो पाच वेळा सांगितलं का मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये एवढा मोह झाला का झाला का झाला जे बाळासाहेबांनी सांगितलं होतं करू नका काँग्रेस बरोबर जाऊ नका तुम्ही का गेले म पाहि सत्तेसाठी मोह कोणाचा अरे आम्ही तर सत्तेवर लात मारली आम्ही तर मंत्रीपद सोडलो आठ लोकांनी तुम्ही सोडणार का मंत्रीपद आम्ही मंत्रीपद सोडलो आठ मंत्र्यांनी आम्हाला काय माहीत होत कि आम्ही काय होणार आमचं आणि म्हणून आम्ही एकतर लढून जिंकू किंवा एकतर लढून शहीद होऊ असा म्हणून आम्ही लढलो तुम्ही आम्हाला काय सांगता आणि म्हणून परब साहेब तुम्हाला तुमचा माझ काय वाद नाहीये पण तुम्ही एकच आहे जे बोलाल की तुम्ही नोटीसला जाऊ घाबरून पळाले हे पळाले ते पळाले आतलं मला सगळं माहीत आहे कुणाची नोटीस थांबवायला काय काय केलं सगळं मला माहिती आहे त्याच्यावर तुम्ही जाऊ नका तुम्ही फक्त बघा मी तुम्हाला काय म्हणालो नाही सभागृहामध्ये सभागृहामध्ये तुम्ही देखील काहीतरी बोलला होता असं मी बोललो काय कशावर छळ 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 झाला छळ तुम्ही इथं बोलले होते बोलू बोलू नका बसून तुम्हाला संभाजी राजे मी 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 काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि देवेंद्र फडणवीस बद्दल बोललो की त्यांनी म्हणाले की औरंगजेबा क्रूर प्रशासक मुख्यमंत्री आहेत मी त्याच्यावर सुरू केलं ते म्हणजे मी बोललो त्यांचे डोळे काढले त्यांची काही जीप छाटली त्यांची काही नख उपटली त्यांची काय कातडी सोडली काय केलं देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांनी काय केलं सोलायला पाहिजे होती आणि मग मी म्हणालो आणखी कोणाचा तुमचाही छळ झाला तुम्ही जेव्हा उठायला उभे राहिले तेव्हा मी बोललो तुमचाही छळ झालाय का तुम्ही तुम्ही जेव्हा असं नाही तुम्ही जेव्हा उठायला बोलायला उभे राहिले त्यामुळे मी सांगतो तुमचं नाव नाही घेतलं मी मी बघा आणि म्हणून सभापती महोदय मला कोणाच्या बद्दल काही कधीही मला जोपर्यंत कोणी दिवसत नाही तोपर्यंत मी कोणाची कळ काढत नाही परंतु मला मात्र दिवसल्यानंतर माझ्या मला माझ्या अस्तित्वाला जर कोणी चॅलेंज के के केला तर मी जे आहे सभापती महोदय खुलेआम करतो कधी लपून छपून मी काय केलेलं जे केलं ते दुनियाने बघितलं